नमस्कार मंडळी. विनोदाच्या सहाय्यानं विविध प्रसंगांचं मंथन करत हास्याचं अमृत निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची hasya jatra. पुन्हा चार वार हास्याचा. मंडळी, सध्या अनेक ठिकाणी मोरे फॅमिलीचा सुळसुळाट झालाय आणि ज्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झालेत. आज ही मोरे फॅमिली चालली आहे एका हॉटेलमध्ये. बघूया तिथे काय घडतंय.
काय एक एक पदार्थांची नावं असतात नाही, काय मागवायचं तर कळतच नाही. हे काय पनीर लबाबदार,
लबाबदार.
हे म्हणजे प्रसाद ओ रुबाबदार असं आहे का नाही?
चला.
आणि रुबाबदार म्हणजे कसं, नाव पण सूट झालं पाहिजे का नाही? रुबाबदार म्हणजे कसं, म्हणजे हँडसम मांज्यासारखा असला पाहिजे.
कातील.
उगाच नाही, शेजारी रुबाबदार आहे तरी पण प्लॅटोनिक.
खरंय खरंय खरंय.
सर ऑर्डर काय सर, हॉटेल बंद होणार आहे त्यामुळे लवकर.
हा ऑर्डर दे का काय?
ए आई, पनीर बुर्जी सांगूया काय?
हा.
पनीर भुर्जी?
हा.
कोंबडी कधीपासून पनीर द्यायला लागली?
बाप रे सर, अंड्याची बुर्जी असते ना, तसं पनीर कुस्करून त्याची बुर्जी बनवतात, पदार्थ आहे सर तो.
हा होय काय?
Yes sir.
ते चांगलं असेल काहीतरी.
Excuse me.
एक मिनिट.
हा चालेल.
Yes sir.
आहेत काय?
मला एक अ, संपूर्ण शाकाहारी थाळी आणि अ, सोबतीला कॅरमल कस्टर्ड मिळेल?
येस सर, मिळेल ना.
हा.
Yes, thank you.
संपूर्ण शाकाहारी थाळी आणि पुढे काय मागवलं नी?
ते एक्स्ट्रा कोशिंबीर.
होय.
फक्त तो इंग्रजीत बोलला. काय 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 लोकांना ना शायनिंग मारायची सवय असते, काही समजली
हळू बोला.
माफ करा, पण तुम्ही माझ्याविषयी काही बोलताय का?
नाही बा, आम्ही कशाला तुमच्याबद्दल बोलू.
नाही नाही,
ए, एक मिनिट, तुम्हाला ना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय.
मला?
सावंतवाडीला तुम्ही गोटीसोडीची गाडी चालवता काय हो?
घे बाय माझे.
हा
होय तर. हा, माका वाटलाच वाटलाच माका तरी.
हा हो
हा, काय हो दादा, नू धंदो बिंदो सगळं व्यवस्थित ना? हा नाही, बाकी तो सोडो, मस्त मिळता ए चाट मसालो वगैरे टाकून.
हो.
हा, काका ते टुचूक केल्यानंतर गोटी कुठे जाते?
माझ्या चेहऱ्यावरून मी तुम्हाला गोटी सोडा विकणारा वाटतो?
हा
हा हा काय म्हणताय तुम्ही?
आणि हा काय म्हणजे कसा आता गोटी सोडा विकणारा चेहरा काय वेगळा असतो काय? हो तुमच्या आमच्यासारखा.
होय तर.
मी नाही विकत गोटी सोडा.
चला मग बघतोय मी बरोबर.
आपलं काय खायचं
सर, ही तुमची थाळी आणि हे कॅरेमल कस्टर्ड.
धन्यवाद. वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
Yes sir.
मला थोडंसं पाणी द्याल का? माझा उपवास आहे, मला सोडायचा आहे.
हां, येस
मोठा उपास सोडणार आम्ही, काही उपास सोडलेलाच नाही कधी आयुष्यात. आयुष्याच्या भावाचा उपास सोडतोय आपल्याला काय
का परवा जरा
नाही काय परवा
ए आई, काय ते?
कोशिंबिरी सारखा नाही दिसणार नाही, काहीतरी बुळबुळीतसा.
ते नाही हलतंय काय रे ता?
अ, जिवंत वाटतं.
हलतंय बघ, कसं हलतंय बघ.
हा जिवंत आहे
हा हा.
हा वासाडा ना नॉनव्हेज खाऊन उपास सोडतोय.
घबरावा हो, काय हो बोलतास? व्हेज हॉटेला
महोदय, आपणास काही त्रास, काही समस्या?
हा नाही
मग तुम्ही माझ्या ताटाकडे बघून कुजबूज का बरं करताय?
नाही कुजबूच नव ते, हा काय सांग मागवलं आहे ना तर आम्हाला जरा वेगळं दिसलं म्हणून, बाकी काय नव.
हे हे कॅरमेल कस्टर्ड आहे, मिष्टान्न आहे ते.
हां हां हे मागवलं आहे का? होय का?
मिष्टान्न म्हणजे काय असता?
मटन.
मटन? हे बाय म्हणजे मटन खाऊन उपास सोडतास?
हो
लाज वाटत नाही तू
हो.
वहिनी नाही, हे मटण नाहीये, हे मिष्टान्न. मिष्टान्न म्हणजे जेवणानंतर खाण्याचा गोड पदार्थ.
अच्छा, जेवल्यानंतर गोड खातात काय?
हो. तुम्ही नाही खात?
मी जेवल्यानंतर तंबाखू खातो.
कौतुकाने सांगताय तुम्ही.
नाही तेव्हा खोटं कशा सांगायचं, आपल्याला खोटं बोलायची सवयच नाही काय हो, बरोबर ना?
हे घातक आहे, तंबाखू खाणं हे घातक आहे, याने कर्करोग हो.
होय, हात लावून कोलं की हां
नाही तर हलता ना.
एक एक मिनिट, नाही एक मिनिट,
हां
आई, मला पण पाहिजे ते.
घे ना मग काकांकडून,
हां घे
एक
आपलेच होत ते.
घे
घे घे.
एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही थांबा,
घे, का काय नाही होत, घे.
द्या ना.
काही काकांकडून वगैरे. एक मिनिट वहिनी, हे मी मागवलेलं आहे की नाही? हे माझं आहे, मी खाईन. तुम्हाला हवं असेल तुम्ही वेगळं मागवा प्लीज.
नाही आम्ही मागवला असता पण हायता काय ता हा आता महाग असताला ना.
नाही वहिनी नाही, हे महाग नाही, याची किंमत केवळ चाळीस रुपये आहे.
काय सांगतास?
हो
हो ऐकलास काय? चाळीस रुपयाचा आहे.
फक्त चाळीस?
हो, मागवा, चार हजार रुपये लागतील, मागवा, शंभर मागवा.
मी शंभर मागवेन. वेटर, ए वेटर.
yes
आम्ही पण मागवतलं.
मग आम्ही सोडता आहे का?
yes sir.
ए वेटर,
Yes sir.
कमरेला केस थोडा आहे.
आ
कमरेला नाही, मांडीला आहे का सर?
नाही, ते आम्हाला खाण्यासाठी पाहिजे होता.
कसं देणार सर काढून मांडीचा?
अरे बुद्धिशत्रूंनो, जे बोलताय ते एकदा ऐका ना रे. कॅरमल कस्टर्डला ते कमरेचा केस तोडा म्हणताय चुकून.
अच्छा, कॅरमल का? सॉरी सर, मला माहीत नव्हतं सर, सॉरी सॉरी.
नाही, नाही, मग, तीन घेऊन ये, तीन.
काय
ते काय ते आहे ना, तीन घेऊन ये. कमरेला कसं तरी होत आहे.
काय होतंय तुमच्या कमरेला?
काय ते नाव येत नाही होत.
कॅरमल कस्टर्ड आहे ते.
हा हा तेच ते, तीन घेऊन ये, तीन घेऊन ये. हो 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 हो
कमरेला कसं तरी होतं यांच्या. नका बघू असं, मला जेवू द्या, मला भोजन करू द्या.
हो हो. ऐका ना, गोड आहे का? गोड लागता?
मिष्टान्न आहे की नाही ते? मग ते गोडच असतं.
हो हो. नाही म्हणजे आम्ही कधीच खाल्लेलं नाही ना त्याच्यामुळे.
अच्छा बर बर.
आणि काय आहे, एकदा ऐकता काय, हिने एकदा खरवस बनवला नव्हता, ड्रिल मशीनने पण तुटला नाही.
काय? अरे वा छान. <laughs>
मग आम्ही ना हातापायाचा मल काढण्यासाठी दगड म्हणून वापरलेला त्याचा.
गप राहू.
गबरे होता म्हणजे.
पोटात नाही गेलो खरवस, पोट घासूक मिळता ना त्याने.
हो हो
मग कशा चार चौघात बोलतात.
नका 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 बोलू हे, प्लीज कृपा करून हे बोलू नका.
नाही तसं ना, नाही नाही
मी जेवतोय, तू लांब हो.
हो
जेवताना अत्यंत किळसवाणी विषय काढताय तुम्ही, असं करू नका.
नाही नाही
हा,
हाय तो माणूस, ह्यांका कोण सांगात?
हो
सर?
काय रे?
सॉरी, कॅरमल कस्टर्ड संपले सर. शेवटचं होतं ते मी या सरांना दिलं सर.
असं कसं झाला?
नाही ते का
हैता चुकीला एवढा मोठा हॉटेल उघडला सर, हैता ठेवणंच नाही म्हणजे काय?
नाही ते काय नाही, तुम्ही फ्रेश बनवणे आम्हाला आणून द्या,
नाही
आमका पाहिजे काय हो
आम्हाला
नाही सर,
करा.
आताच्या आता खायचं
आम्हाला पाहिजे,
नाही सर, काय ते असं पटकन नाही बनवतायत, त्याची खूप मोठी प्रोसेस आहे सर.
आहे.
एक काम करा सर, तुम्ही प्लीज उद्या. सॉरी सर, पण खरंच संपलं.
अरे ह्याला काय अर्थ आहे? हा माणूस भिकारासारखा खाणार आहे, आम्ही ह्याच्या तोंडाकडे बघत बसायचा.
मी का खाईन भिकारासारखा? मी वागवलेलं आहे ते, मी व्यवस्थित खातोय, तुम्ही भिकारासारखे माझ्या ताटात बघताय.
मला खायचंय.
दादानू, हाय तो माझं पोरगो, बघा तरी त्याच्याकडे
काय
हो
नजरेत बघा त्याच्या. हा जीभ पाणी सुटला थोडाच आपल्या एवढूसा पोराक म्हणून देतालाच काय?
द्या द्या वाचल द्या द्या
त्याला तर मी काहीच देणार नाही.
देवा ना जरा.
द्या द्या हो काय त्याच्यात काय द्या.
नाही नाही देणार आहे मी त्याला,
बघा तरी काय दया माया काय नाही ना तुमका?
नाहीये. आणि ह्याच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर तर ते येत सुद्धा नाही. असं वाटतं हायवेवर कुठलं तरी इमूचं पिल्लू पळतंय. बघा,
काय बोलतालास?
व
मला त्याला काही द्यायचं नाही. मुळात तो माझ्या या ताटाकडे का बघतोय, कॅरमल कस्टर्डकडे का बघतोय? मला मला राग येतोय.
राग येतोय, राग येतोय त्याचा, मग तुडवा त्याला.
हो,
सार्वजनिक आहे तो, तुडवा बिंदास तुडवा.
काय हो बोलताला सार्वजनिक आहे?
हे एक मिनिट महोदय, मला हिंसेवर विश्वास नाही, मी त्याला काही तोडवणार वगैरे नाही.
ठीक आहे मग ऐका ना, हो तुमचं राहू द्या माझं राहू द्या, हा कौमार्याचा कुस्कर आहे ना, हा मंदिर ठेवूया. कौमार्याचा कुस्कर आहे ना, काय काय हा
हे काय शब्द आहेत, हे काय शोधून आणले तुम्ही आज?
नाही नाही ऐकून तर घ्या.
कौमार्याचा कुस्करा हा शब्द आहे.
हा तो तर असेल त्याचा तर नाव येत नाही ना, तर मंदिर ठेवूया. मी एक दोन तीन चार म्हणीन, पहिला धावत जाऊन कोण घेईल ना ते त्याचा होईल.
हा हाय ती आयडिया चांगली लावला, माका आवडली.
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नाही थांबा थांबा, नाही नाही,
हाय मध्ये ठेव.
मंदिर ठेवा.
काय झाला?
मी ते विकत घेतलेलं आहे, मला कुठलीही स्पर्धा लावायची नाहीये.
हा
काय बोलायचा माणसाक?
वेटर, Waiter, इकडे या.
Yes sir. येस सर, बोला ना.
या कुटुंबाला माझ्या टेबलवरून आत्ताच्या आत्ता उठवा प्लीज.
ओके सर, प्लीज तुम्ही तुमच्या टेबलवर बसा ना प्लीज सर.
नाही उठणार.
सर
याला त्रास होतो, याला उठवा. मी नाही उठणार, जा.
सर थोडं कोऑपरेट करा.
नाही, मी नाही उठणार आणि मी त्यांना बसूही नाही देणार. मी उठलोही असतो, पण आज माझा उपवास आहे आणि उपवासाच्या दिवशी असं जेवत्या ताटावरून उठू नये. हात मागे, हात हात मागे.
तर मोठा उपास सोडणार आम्ही, काय उपास सोडणार?
मारू नका पोरा कशा.
सर मारू नका, एक काम करा ना, त्यापेक्षा ते खाऊन टाका म्हणजे विषय संपेल ना.
मी नाही खाणार आहे. माझं संपूर्ण जेवण झाल्याशिवाय मी ते खाणार नाहीये. शास्त्रात काय लिहिलंय? जेवल्यानंतर गोड खाल्लं तर आम्ल तयार होत नाही, पोटात जळजळ होत नाही.
अहो पण तुमच्या ताटात गोड बघून त्यांच्या पोटात जळजळ होते, त्याचं काय?
मग
माझं पण हाच मुद्दो.
म्हणजे एक काम करा सर, माझं काय म्हणणं आहे, एक दिवस तुमचा क्रम जाऊ दे ना, ते खा पहिलं.
मग
नाही, तत्व म्हणजे तत्व.
बरं तुम्हाला जे करायचं ते करा. एक काम करा सर, तुम्ही तुमच्या टेबलवर जा आणि मला जी काय ऑर्डर ती द्या, मी घेऊन येतो सर.
मी नाही उठणार, मला इथंच द्या, मला इथंच आहे.
बरं ठीक आहे, ऑर्डर बोला.
तुमच्याकडे आमटी भात आहे, मग दोन हाफ आमटी भात आणि एक हाफ भात द्या.
हो आहे. ओके ठीक आहे.
काय सतत बघू नकोस माझ्या कॅरमल कस्टर्डकडे.
दत्तू आमटी भात येतलो, मग आपण टुक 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 करून खाऊचा.
आणि आपण कोणाला द्यायचाच नाही.
नाही द्यायचा.
एका माणसात देऊचाच नाही. हा
अत्यंत बालिश होत हे, अत्यंत बालिश.
हा
तुम्ही जावा, त्या शांत करा तुमचा काय तर.
मला द्या माझा. काय वा वा वा.
इला इला घे बाय माझे बाय.
काय मजा आहे रे.
घे दत्तू घे घे.
तर तू नीट खा.
हा,
हे त्याला वाशी आमटी देस. हा हा बघ, हा असा भात आहे ना, हा बघ असा एकत्र करायचा आणि हा मध्ये खड्डा करायचा आणि त्याच्यावर अशी आमटी ओतायची.
होय तर.
हा
माझ्या कॅरमल
मस्त आहे आमटी कस्टर्ड.
बरं लागता.
गलिच्छांनो,
मारू नका
मारू नको
गलिच्छांनो,
पोराक
ते मारू दे.
माझा माझा कॅरमल कस्टर्ड खाल्लं रे.
मारता. बघू तरी माका.
मरा गिळा सगळं खा.
हा हा हा
बेटर, मी बिल भरणार नाहीये. खाऊ द्या यांना, सगळं खाऊ द्या.
मस्त.
चांगलं आहे.
गलिच्छ माणसात गलिच्छ, परत भेटू नका.
वा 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 वा, कॅरेमल कस्टर्ड इतका स्वीट परफॉर्मन्स, धमाल. हा सर रसिक प्रसाद दा,
फार छान, मजा आली. अं, त्या तुझ्या ताटातल्या शुद्ध सात्विक पंचपक्वानांच्या भोजनासारखंच तुझं कॅरेक्टर होतं. आणि अं, त्या कॅरमेल कस्टर्डवरती आमटी टाकल्यानंतर त्याचं जे झालं ते तशी तुमची फॅमिली आहे, म्हणजे गोडही आहे आणि गोडावरती आमटी घालून त्याचं जे होतं ते करणारी पण आहे. मस्त मजा आली.
thank you.